नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला एक समस्या जाणवत आहे. तर समस्या अशी आहे की तुम्हाला दाखवतोच मी. तर अशी समस्या आपल्या आले शेतामध्ये दिसत असेल तर अशा समस्यावरती आपल्याला एक चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून काम करायचं आहे. तर अशी समस्या काय कारणानं झाली आणि यातले जे काय काय प्रकार असतात हे आपण जाणून घेऊ पहिले. तर या अशा प्रकारे जर आपल्या एक आले प्लॉटमध्ये जर सड म्हणा किंवा कंदकूज म्हणा किंवा कंदमाशीचा प्रकार आहे, हे आपल्याला पहिले ओळखून घ्यायचं आहे कशा प्रकारे आणि कोणत्या जीवाणूमधून, कीड जीवाणूमधून आपल्या आले प्लॉटमध्ये अशा प्रकारे स्पॉट झाले. तर हे असे कारणं आपल्याला पहिले पहिले ओळखायचे. तर या ठिकाणी आपल्या कुठलेही पाणी तुंबत नसता कारणाने आपण व्यवस्थितरित्या पाणी काढून घेतले खालच्या साईडला. तर खालच्या साईडला पाणी काढल्याच्या नंतर आपल्याला खालच्या साईडला कुठलीही अडचण नाही, आपल्याला त्यामध्ये कुठलीही सड नाही, काही नाही. तर या ठिकाणी न पाणी तुंबता आपल्याला असे दिसून आलं. तर यामध्ये आपल्याला 100% आपली कंदमाशीचा प्रादुर्भाव झाला या ठिकाणी. तर कंदमाशीचा प्रादुर्भाव झाल्याच्यानंतर त्यामध्ये कंदमाशीने डंक मारून त्या ठिकाणी अंडे घालून अंड्याचा रूपांतर अळीमध्ये तयार झाल्याच्यानंतर आपला त्या ठिकाणीचा कंद पूर्ण खाऊन घेतला आणि खाल्ल्याच्यानंतर आपल्या आले प्लॉटमध्ये सड जशी बरेचसे शेतकरी म्हणतात की पांगायला सुरुवात होते, तर बरोबर आहे ते पांगाला सड लागल्याच्यानंतर म्हणजे त्या ठिकाणी कंदमाशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढल्या कारणाने अळीचा परिणाम वाढल्या कारणाने पुढं सरकू शकते. तर त्या ठिकाणी आपल्याला एक चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून काम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण त्यावरती जाग्यावरती त्याला जाळून टाकले. पुढच्या साईडला बिलकुल बी आपलं कुठलेही जाताना दिसत नाही आणि या साईडला पण जाताना दिसत नाही, पलीकडच्या साईडला बी जाताना दिसत नाही. तर तुम्ही बघू शकता. तर यावरती आपण असं एक नियोजन ठेवून काम करून घेतले. तर या स्पॉटला टाकून आपल्याला सरासरी म्हटले तर 30 दिवसाच्या वरती झाले आपल्याला, एक 32-33 दिवस कंप्लीट होऊन परत त्यापुढे कुठलीही आपली अडचण दिसत नाही. तर आपण नियोजन त्यावरती असं केलं आहे की आपण त्यामध्ये मेटलायझल घेतलं होतं. एका 10 लिटरच्या बकेटमध्ये आपण एक 100 ml टाकून घेतलं. परत त्यामध्ये मिश्रण क्लोरो फायरिपास घेतलं होतं एक 100 मिली एक 10 लिटरच्या बकेटमध्ये आणि त्या ठिकाणी टाकून आपण व्यवस्थित त्या खोडावरती टाकून त्या पाल्यावरती टाकून औषध टाकून घेतले आणि आजूबाजूच्या एक नळीच्या सेंटरला टाकून घेतले. ते एक हे चांगलं झाड या ठिकाणी असताना आणि चांगलं झाड त्या ठिकाणी असताना 1 फूट इकून 1 फूट तिकून टाकून घेतलं. त्यानंतर आपला प्लॉट टाकून एक 30-32 दिवस झाल्याच्यानंतर आपल्याला कुठलीही अडचण दिसत नाही, पांगताना दिसत नाही. जागेवरती आपण त्यावरती चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून काम करून घेतले. तर तुम्ही बघू शकता अतिशय चांगला आपल्याला त्यातून रिझल्ट मिळाला आणि एवढं झाड जळल्याच्या नंतर पण आपल्याला यामधून एक चांगल्या प्रकारे असं त्यामधून पान निघताना दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता.
तर आपल्याला पहिले कंदमाशीचा प्रादुर्भाव झाल्याच्यानंतर आपल्याला त्यावरती पहिले फवारणी करून घ्यायची. आले प्लॉटमध्ये आपल्याला त्यावरती फवारणी करून घ्यायची. तर फवारणी आपण जे रेग्युलर आपण करप्यासाठी वापरतच असतो, कुठलेही बुरशीनाशक जसं की ॲमिस्ट्रा टॉप, नुटिओ, स्क्वेअर कवच यामधलं तुम्ही कोणतेही वापरू शकता. त्यामध्ये आळी आपल्याला क्लोरो फायरिपास घ्यायचं आहे, नाही तर त्यानंतर आपण त्यामध्ये प्रोफेनिल पण घेऊ शकतो. असे ह्या गॅस पॉयझन असून आपल्याला त्या फवारणीमध्ये वापर करून आपल्याला फवारणी करून घ्यायची, स्टिकर टाकून फवारणी करून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला करप्यासाठी कुठलेही बुरशीनाशक घ्यायचं आहे, आळीसाठी ॲम्प्लिगो कोराजन कुठलेही आपण घेऊ शकतो. इमामेक्टिन आणि क्लोरोसोबत जर घेतलं तर आपला आले प्लॉटमध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव एक 100% नाहीसा होऊन जाईल. <clears throat> त्यामध्ये आपल्याला कंदमाशीचा प्रादुर्भाव हा कंटिन्यू दिसत आहे. कंदमाशीला कुठल्याही आपल्या 1 महिना असो या 2 महिना असो, त्यामध्ये रेग्युलर कंदमाशी आपल्या आले प्लॉटमध्ये चालू असते. त्यावरती आपल्याला रेग्युलर फवारणीमध्ये आपल्याला अशी एक फवारणी करून घ्यायची. तुम्हाला तर सांगितलंच मी. त्यामध्ये आपल्याला करप्यासाठी कुठलंही बुरशीनाशक घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला क्लोरोफायरिपास, परत त्यामध्ये ॲड आपल्याला इमॅमॅक्टिन करायचं आहे, नाहीतर त्यामध्ये आपण ॲम्प्लिगो घेऊ शकतो. त्यासोबत आपण कुठलंही कीटनाशक घेऊ शकतो, एका टाकीमध्ये टाकून आणि त्यावरती फवारणी करून घेऊ शकतो. तर पूर्ण फवारणी तुम्हाला मी परत सांगतो. तर अळीसाठी आपल्याला ॲम्प्लिगो आणि फवारणी तर आपल्याला जे करप्या आपला ब्लास्ट दिसत आहे यावरती नॉर्मली, तर त्यासाठी आपण अमिस्ट्रा टॉप पण मारू शकतो त्यामध्ये, आणि स्टेप्टोसायक्लिन एक 6 ग्रॅमची पुडी, परत त्यामध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रन आणि स्टिकर, आणि त्यामध्ये क्लोरो किंवा प्रोपोनिल टाकू शकतो आपण. कीटनाशक या दोघीपैकी एक कोणतंही टाकू शकतो. अशा प्रकारे आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या आले प्लॉटमध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव दिसणार नाही, 100% नाहीसा होऊन जाईल. आणि अशा प्रकारे आपले जे स्पॉट होत आहे तर ते कुठलेही आपल्या आले प्लॉटमध्ये दिसणार नाही. तर ज्या टायमाला आपला आले प्लॉटमध्ये थोड्या प्रमाणात जर फवारणी मागपुढे झाले तर असे परिणाम दिसू शकतात आपल्या आले प्लॉटमध्ये. तर फवारणी आपल्याला रेग्युलर ज्या स्टेजला आपल्याला फवारणी घ्यायची त्या स्टेजला आपल्याला ज्या दिवसाला घ्यायची त्या दिवसाला रेग्युलर चालू ठेवायची. 20 दिवस 15 दिवस ज्या दिवसाला तुम्ही घेता त्या दिवसाला आपल्याला रेग्युलर चालू ठेवायची. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.